नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप आणि शिवसेनेच्या जुन्या कारभारावर जोरदार हल्ला चढवला आहे. 1995च्या युती सरकारने पार्टी फंडासाठी पुरंदर उपसा सिंचन योजनेचा खर्च चक्क 100 कोटी रुपयांनी फुगवला होता, असा खळबळजनक दावा अजित पवारांनी केला आहे. या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून विरोधकांचे धाबे दणावले आहेत. अजित पवार म्हणाले की 1999 मध्ये राज्यात सत्तांतर झाल्यानंतर जलसंपदा विभागाची फाईल त्यांच्याकडे आली होती. त्यावेळी पुरंदर उपसा योजनेचा अंदाजित खर्च 330 कोटी रुपये दाखवण्यात आला होता. या खर्चावर शंका आल्याने अजित पवारांनी अधिकाऱ्यांना पुन्हा फेरसर्वेक्षण करून नवीन एस्टिमेट काढण्याचे आदेश दिले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नव्या अंदाजानुसार या प्रकल्पाचा खर्च अवघा 220 कोटी रुपये आला. अजित पवारांनी थेट आकड्यांनिशी आरोप करताना सांगितले की प्रकल्पाचा मूळ खर्च 220 कोटी असताना तो 330 कोटी दाखवला गेला होता. यातले 100 कोटी रुपये पार्टी फंडासाठी आणि 10 कोटी रुपये अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी वाढवले होते. विशेष म्हणजे ही फाईल आजही मंत्रालयात सुरक्षित असल्याचा दावा करत त्यांनी विरोधकांना उघड आव्हान दिले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.